हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे समाधीवरील खोटं नाव. गावाच्या टोकाला पिंपळाच्या झाडाशेजारी पिढ्यानपिढ्या एक समाधी होती. लोक तिला पूर्वजांची समाधी म्हणायचे. प्रत्येक वंशज त्याला वाकून नमस्कार करून पुढे जात असे. त्या समाधीवर कोरलेलं नाव जगन्नाथराव देशमुख गावकऱ्यांसाठी श्रद्धेचं प्रतीक होतं. पण अनेक वर्षांनंतर जेव्हा या नावामागचं सत्य उलगडलं, तेव्हा संपूर्ण वंशाचा पाया हलला. अनिकेत देशमुख शहरात शिकून नुकताच गावात परतलेला तरुण. वडिलांचा मृत्यू झाल्यावर घर, शेत आणि पूर्वजांच्या आठवणी सांभाळण्याची जबाबदारी त्याच्यावर आली. घरातल्या जुन्या गोष्टींमध्ये, परंपरेत अनिकेतला नेहमीच रस होता. एके रात्री तो अटारीवर चढला. तिथे धुळीने माखलेल्या पेटीत जुने कागदपत्रं, चिठ्ठ्या आणि वडिलांच्या हाताचा डायरीसारखा जाडजूड वही मिळाली. त्या वहीत काही ठिकाणी कोड्यासारखी वाक्यं लिहिलेली होती. समाधीवरील नाव हे खोटं आहे. खरी ओळख शोधायची असेल तर किल्ल्याखालच्या विहिरीकडे पहा. अनिकेत थबकला. गावातल्या किल्ल्याखाली एक जुनी विहीर होती, जी आता कोरडी पडली होती. पण तिथे शोधायला जाणं म्हणजे गावात चर्चेचा विषय होणं. एके संध्याकाळी अनिकेत एकटाच तिथे गेला. विहिरीत उतरल्यावर त्याला भिंतीत बसवलेली एक लोखंडी पेटी सापडली. मोठ्या प्रयत्नाने ती उघडली तर आत जुनी कागदपत्रं, मोडकी ताईत आणि एक शपथपत्र होतं. शपथपत्रात लिहिलं होतं, ही समाधी जगन्नाथरावांची नाही. या ठिकाणी कोणीच त्याचं कोणाचं शरीर नाही. इथे दफन झालेला आहे सदाशिवराव, जो घराचा खरा मालक होता. पण त्याचं नाव झाकून ठेवण्यात आलं. अनिकेत थक्क झाला. मग वहीतील पुढचं पान वाचून वाचलं. त्यात लिहिलं होतं, जगन्नाथराव हे फक्त नोकरी करणारे होते. पण त्यांनी सत्ता आणि संपत्ती मिळवण्यासाठी सदाशिवरावला मारून टाकलं. समाधीवर स्वतःचं नाव कोरून वंशजांना चुकीची ओळख दिली. याचा अर्थ देशमुख वंश खरंतर सदाशिवरावांच्या रक्ताचा नव्हता. अनिकेतने हे सत्य आईला सांगितलं. आईने डोळ्यात पाणी आणून म्हटलं, आपण इतकी वर्षं ज्या समाधीला नतमस्तक होत होतो, ती आपल्याच रक्ताची नव्हती. मग आपण कोण? गावात ही गोष्ट पसरली. काहींनी अनिकेतवर दोष दिला की त्याने खोटं पसरवलं. पण काही ज्येष्ठ मंडळींनी मान हलवली. हो, आम्ही लहानपणी ऐकलं होतं की जगन्नाथरावांवर संशय आहे. पण कोणी काही बोललं नाही.
अनिकेत शहरातल्या आर्काइव्ह ऑफिसात गेला. तिथे त्याला जुने जमीनदारकीचे दाखले मिळाले. त्यात सदाशिवराव देशमुख हा खरा मालक असल्याचं स्पष्ट होतं. जगन्नाथराव हा त्यांचा कारभारी होता, ज्याने फसवणूक करून घरावर कब्जा केला. अनिकेत गोंधळून गेला. एकीकडे तो जगन्नाथरावांचा वंशज, पण खरी वारसा कुण्या दुसऱ्याचा होता. पण त्याची ओळख कोणती? रात्रभर तो समाधीजवळ बसत असे. मनात प्रश्न, माझं रक्त खोटं ठरलं तर माझं आयुष्य खोटं आहे का? मी कोणाचं नातं निभावतोय? गावकऱ्यांनी सभा घेतली. काहींनी सुचवलं की समाधीवरचं खोटं नाव काढून खरं नाव लिहावं. पण काहींना भीती वाटत होती. इतक्या वर्षांच्या परंपरेला धक्का देणं म्हणजे अपशकुन होईल. अनिकेत मात्र ठाम उभा होता. खोटं कितीही जुनं असलं तरी ते खोटंच राहतं. माझ्या पुढच्या पिढीला खरी ओळख हवी. शेवटी गावाने निर्णय घेतला. समाधीवरील खोटं नाव मिटवून सदाशिवराव देशमुख असं खरं नाव कोरलं गेलं. गावातल्या अनेकांनी त्या दिवशी डोळ्यांत पाणी आणलं. आईने अनिकेतला मिठी मारली आणि म्हणाली. तू फक्त रक्ताने जगन्नाथरावांचा असशील, पण सत्यासाठी उभा राहिलास म्हणून तू खराखुरा सदाशिवरावांचा वारस आहेस. अनिकेतने समाधीजवळ हात ठेवला, जणू सदाशिवरावांचा आत्माच त्याला आशीर्वाद देत होता. त्याने मनाशी पक्कं ठरवलं, वंशाची खरी ओळख नावावर नाही, तर सत्याला मानणाऱ्या धैर्यावर असते. आता माझ्या पुढच्या पिढ्यांना मी खोटं देणार नाही.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.